भाईंदर पश्चिम येथील जय अंबे नगर परिसरातील सीआरझेड क्षेत्रातील कथित अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी महापालिकेचं पथक दाखल होताच तणावाची परिस्थिती निर्माण झाली. या कारवाई दरम्यान स्थानिक नगरसेवक अशोक तिवारी यांनी हस्तक्षेप करून कारवाईला विरोध केल्याचा आरोप करण्यात आला आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कारवाई दरम्यान अडथळा आणण्यात आला असून शासकीय कामात व्यत्यय निर्माण झाल्याचा दावा काही स्थानिक नागरिक आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी केला. संबंधित नगरसेवकांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि त्यांचं नगरसेवक पद रद्द करावं अशी मागणीही करण्यात आली. दरम्यान महापौरांनी अनधिकृत बांधकामांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले असल्याचं सांगितलं जात आहे. अशा परिस्थितीत सत्ताधारी पक्षाच्या नगरसेवकांकडूनच अधिकाऱ्यांना विरोध होत असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला आहे.
ते सांग, ही बघा, ही माज आलाय, लक्षात घ्या, ह्या लोकांना माज आलाय. आज अधिकाऱ्यांना, बी एम सीच्या अधिकाऱ्यांना जर तुम्ही काम कामामध्ये अडथळा आणता त्याच्यावर गुन्हा करून दाखल करणार, त्याच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना. मला हे महापौर साहेब मॅडम ना आणि आमदार साहेबांना कळकळीची विनंती आहे की ह्याच्यावर कारवाई करा ना, नंतर तुम्ही दोष दुसऱ्याला कायदे शिकवा. लक्षात घ्या,
महापौरांनी दोन दिवसापूर्वी पत्र दिलं की अनधिकृत बांधकामावरती कारवाई केली जाणार, त्याच्यावरती हयगय केली जाणार आणि आज तेच बांधकाम वाचवण्यासाठी त्यांच्याच पक्षातला नगरसेवक पुढे जातोय.
तेच माझ्या चोराच्या उलटा बोंबाल. मी ते सांगतो, डिंपल मेहता मॅडम एक बाजूने लेटर करतायत आणि दुसऱ्या त्यांचेच नगरसेवक शिवीगाळ करतायत. त्या याला बघितलं तुम्ही नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, हे शोकांतिक आहे. मला असं बघा, मीरा भाईंदरमध्ये हे साम्राज्य आहे, बेकायदेशीर बांधकामाचं साम्राज्य आहे. रिपेअरिंग परमिशनच्या नावाने मोठे मोठे गाळे बनत आहेत, त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही. बेकायदेशीर लॉज बनतात, त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही. बेकायदेशीर या ठिकाणी बिअर बार चालत आहेत सकाळी चार चार पाच पाच वाजेपर्यंत, त्याच्यामध्ये जे बंगाली बिंगाली कामाला नाहीत का, त्याची त्याची कोण तपासणी करणार? त्यामुळे मला असं जाहीर आरोप आहे यांच्यावर, हे कुठे पार्शालिटी करते.